मित्रांनो सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा, आज पहाटेपासून पोलीसच्या जाहिराती पडायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात येत आहे. त्यामध्ये पाच विभाग आहेत, समजून घ्या. पहिला जिल्हा पोलीस, दुसरा जेल पोलीस, तिसरा ड्रायव्हर पोलीस, चौथा रेल्वे पोलीस आणि पाचवा एस आर पी पोलीस. हे पाच जागा. त्यानंतर बँड्समॅनच्या पण सहावी ॲडिशनल जागा, म्हणजे सहा घटकामध्ये ह्या सहा पदाच्या ह्या भरत्या सध्या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत. सतरा हजार प्लस जागा आहेत आणि त्यामध्ये हे सहा विभाग यामध्ये प्रामुख्याने भरती होत आहे. आता सर्वांना प्रश्न पडतो की प्रत्येक जिल्ह्याच्या तुम्ही जागा बघितल्या असतील आणि यावेळेस एक प्रश्न असतो तो म्हणजे जिल्हा कोणता चॉईस करायचा. बघा, माणसाच्या किंवा उमेदवाराच्या यशामध्ये जिल्हासुद्धा मॅटर करतो आणि जिल्ह्याचं सुद्धा योग्य जिल्हा निवडणंसुद्धा खूप फायद्याचं ठरतं. कारण एका जिल्ह्यामध्ये समजून घ्या एकशे पस्तीस मिनिट लागलं, चौतीस मिनिट लागलं आणि त्याच कॅटेगरीमध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये मेरिट हे एकशे दहा एकशे बारा लागतं. त्यावेळेस आपल्याला वाटतं की बाबा जिल्हा खरंच चॉईस करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आता आपण भरतीला जिल्हा चॉईस कसा करायचा, त्याचे पाच ते सहा पॉईंट तुम्ही समोर ठेवून जिल्हा चॉईस करायचा आणि तुम्हाला याचा फायदा होणार नाही. पहिला आहे बघा, जागा आणि आरक्षणाच्या जागा. आपण ज्या जिल्ह्यात आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्यामध्ये जागा किती आहेत, टोटल जागा किती आहेत, आपल्या कास्ट जागा किती आहेत, आपल्या कास्ट बरोबरच तिथं कुठलं समांतर आपलं आरक्षण असेल ते जागा, म्हणजे आपल्या सध्या पदासाठी आपल्या आपण ज्या गोष्टीला पात्र आहोत त्या कोट्यामधून जागा आहेत का, ह्या गोष्टी बघून घ्यायच्या. जागा तिथं असतील तरच फॉर्म टाकायचे. मागच्या वेळेस बहुतेक वीस ते एकवीस लोकांनी त्यांना माहिती आहे त्यांची जागा आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरले होते. असं बिलकुल करायचं नाही. जागा कन्फर्म करूनच, जागा पाहूनच फॉर्म भरायचा. <clears throat> आता बघा, दुसरा मुद्दा आहे मागील पाच वर्षाची भरती प्रक्रिया. आपल्याला जिल्हा एखादा चॉईस करायचा, समजून घ्या तुम्हाला जिल्हा हा सोलापूर शहर चॉईस करायचा आहे. या सोलापूर शहरची हे मागील पाच भरत्याची जी पेपर्स बघा, पेपर्सची काठिण्य पातळी बघा, ग्राउंडचं मेरिट बघा, लेखीचं मेरिट बघा, टोटल मेरिट बघा. या पाच वर्षामधील मागच्या पाच भरतीचं मेरिट, पेपर ह्या सर्व गोष्टी बघायच्या, कारण ह्याचा फायदा तुम्हाला नक्कीच भरतीच्या वेळेस होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला मागील पाच वर्ष हे तपासून बघायचं. कारण बघा, लेखी पॅटर्न नेमका काय असतो, लेखी परीक्षेमध्ये कुठला पॅटर्न येतो हा सुद्धा आपण त्यातून समजतो. त्यामुळं कमीत कमी मागचे पाच इयरचे पेपर्स नक्की तपासायचे आणि बॅकफूट पूर्ण बघून घ्यायचं एक वेळेस, त्यानंतरच फॉर्मची आणि ज्यावेळेस तुम्ही मागील पाच वर्ष बघाल तुम्हाला यावर्षी नक्की त्याचा फायदा होणार आहे. आता पुढचा मुद्दा समजून घ्या, तो म्हणजे लेखी पॅटर्न. कारण फक्त पन्नास मार्काला ग्राउंड आहे आणि लेखी परीक्षा ही शंभर गुणांची आहे, त्यामुळं ग्राउंडपेक्षा जास्त तुम्हाला मार्क आहेत लेखीसाठी. त्यामुळे लेखी तिचे पॅटर्न कुठला असतो, पेपर कसा असतो, सोपा असतो, अवघड असतो, आपला अभ्यास कसा आहे, आपण कसा आहे, त्यामुळं स्वतःचं पहिलं आत्मपरीक्षण करायचं फॉर्म भरताना आणि त्यानंतरच जिल्हा चॉईस करायचा. आता पुढलं समजून घ्या, तो म्हणजे जागा जास्त कमी आहे. आता समजून घ्या मुंबईला जागा ह्या एखाद्या कॅटेगरीला सातशे जागा आहेत आणि लातूरला जागा आहेत तीन. अशा वेळेस तुम्हाला जर लातूरला फॉर्म भरायचा असेल त्यावेळेस कमीत कमी तुम्हाला टफ द्यायचं जर कॉम्पिटिशन असणारच आहे, कारण तीन जागेला फॉर्म कोण भरतंय माहिती आहे का? एक तर त्या ठिकाणी दोन लोक फॉर्म भरू शकतात, त्यांची तयारी ही फुल झालेली आहे, ते चांगले मार्क घेऊ शकतात, असे लोक त्या ठिकाणी फॉर्म भरतात. आणि पुढली एक कॅटेगरी असते पोरांची, ते म्हणजे काय, फक्त गावाजवळ आहे भरायचं म्हणून भरायचं, त्यामुळे हे फॉर्म हे ह्या जागेला पडत असतात. आता जे पुणे, संभाजीनगर ह्या जागेसाठी, लातूर ह्या जागेसाठी जे एम पी एस सीचे मुलं आहेत ते या ठिकाणी जास्तीत जास्त चान्स घेतील. तर या ठिकाणी क्लासेस भरपूर आहेत आणि जे एम पी एस सीवाले आहेत ते जास्तीत जास्त जवळ फॉर्म भरायचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुम्हाला चॉईस करताना पुण्याची किंवा संभाजीनगरची तुम्हाला पाहूनच करावी लागेल. आता जो पुढला मुद्दा आहे, पुढला जो फॅक्टर आहे तो म्हणजे ग्राउंडचा आहे. की आता आपण ज्या ठिकाणी भरतीला जातो आहे, फॉर्म भरत आहे, त्या जिल्ह्यामध्ये मागील पाच भरत्यामध्ये ग्राउंड कसं घेतले नेमकं, दुपारी पळवले का किंवा कसं पळवलं नेमकं, कसं ग्राउंड घेतले, ती ग्राउंड घ्यायची पद्धत कशी आहे, ह्या गोष्टी बघत चला, याची माहिती पूर्णपणे घ्या, नंतर फॉर्म भरा. कारण बघा मुंबईला कसं होतं, मुंबईला पहाटे पाचला बोलवायचं, दुपारी दोनला पळवायचं आहे, म्हणजे कमीत कमी आठ ते नऊ घंटे उपाशी मुलगा बसून असल्याला कसं पळणार आहे सांगा बरं तुम्ही. त्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टीसुद्धा बघायच्या आहेत. ठीक आहे. आता जो पुढला मुद्दा आहे तो पुढला मुद्दा कुठला आहे की फॉर्म नेमका भरायचा कुठं, किती फॉर्म भरायचा हा आपला मुद्दा नाही, हा मुद्दा आपल्याला दिनांक पाच तारखेला कळेल. वयाविषयीचं पण आपल्याला दिनांक चार तारखेला कळून जाईल की वय वयाची मर्यादा नेमकी काय आहे ते. ठीक आहे. आणि चारला नाही समजलं तर चार तारखेला मोर्चा आहे मुंबईला, त्यामध्ये काहीतरी कमी जास्त होऊन जाईल, कारण यावेळेस मुख्यमंत्री म्हणले होते की तुम्हाला वयामध्ये आम्ही चान्स द्यायचा प्रयत्न करू. ठीक आहे. बरं, एकूण मित्रांनो असा हा प्रश्न आहे आणि तुम्ही कशा प्रकारे फॉर्म भरू शकता, तुम्ही जिल्हा कसा चॉईस करू शकता, तुम्हाला यातनं आयडिया आले असेल. आणि तुम्हाला जर याविषयी जर व्हिडिओ सविस्तर पाहिजे असेल तर आपण तुम्ही नक्की सांगा, आपण त्यावरती नक्की सविस्तर असा व्हिडिओ घेऊन येऊ. आता पोलीस भरतीविषयी योग्य गायडन्स असतील, कुठली अपडेट असेल किंवा कुठलीही माहिती लेखीविषयी, ग्राउंडविषयी टिप्स काय असतील आपण या व्हिडिओवरती टाकत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून व्हिडिओ शेअर करा. जय हिंद सर्वांना, जय महाराष्ट्र.